उपोषण करायचे तर सोडले का? ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांची हॉटेल मेरिटवर मनोज जरांगे पाटील यांना सवाल. जरांगे आता पागल, वेडा झालाय, त्यांना लवकरच मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची वेळ येणार, नवनाथ वाघमारे यांची जरांगेंवर टीका. मनोज जरांगे कोणतं आंदोलन करणार आहे आता? उपोषणाचं पुन्हा उपोषण करायचं होतं तर सोडलं का? असा सवाल ओबीसी नेते संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी आज दिनांक 8 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजता हॉटेल मेरिट इथं मनोज जरांगे पाटील यांना उपस्थित केलंय. जरांगे आता पागल, वेडा झालाय. जरांगेला प्रसिद्धी मिळत नाही. जरांगेची झोप उडालेली आहे. लवकरच मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची वेळ येणार आहे. जरांगे मेंटल हॉस्पिटलला ऍडमिट झालेला महाराष्ट्राला दिसेल, असंही वाघमारे यांनी म्हटलंय. जरांगेला प्रसिद्धी आणि पैसा याशिवाय झोप येत नाही. उपोषणाच्या नावाखाली पैसा गोळा करण्याचं काम जरांगेंचं असतंय. आता थेट आरोप नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलाय. जरांगे हे उपोषणाच्या नावाखाली समाजाला वेड्यात काढायचं आणि राज्य सरकारला वेठीस धरायचं काम करतात. जरांगेच्या मागे आता कुणी राहिलं नसल्याचं राज्य सरकारला माहीत झालंय. त्यामुळेच जरांगेंचं अस्तित्व संपलेलं आहे, म्हणून सरकार घाबरत नाही. खरं तर मराठा समाजाचा नेता सुरेश धस झालेला आहे, त्यामुळे जरांगेला कुणी जुमानत नाही. नवनाथ आबा वाघमारे यांनी दुसऱ्यांदा पुनरुच्चार केलाय. जरांगेंना राज्य सरकार कोलतंय, जरांगेचं काहीही राहिलेलं नसून आता नौटंकी सुरू आहे, असंही ओबीसी नेते संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय.
कोणतं आंदोलन करणार आहेत आता नेमकं? उपोषणच का पुन्हा? आणि जर आंदोलन उपोषण करायचंच होतं तर त्यांनी उपोषण सोडलं का? अवघ्या चौथ्या पाचव्या 4-5 दिवस उपोषण करायचं आणि अगदी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी सलाईन घ्यायच्या, म्हणजे 3 दिवसच उपोषण करायचं, पुन्हा सोडायचं, पुन्हा समाजाला वेठीस धरायचं, पुन्हा वेड्यात काढायचं. खरं तर मला वाटतं जरांगे आता पागल झालेला आहे, वेडा झाला जरांगे. जरांगेला लवकरच प्रसिद्धीची हव्यासा मिळत नाही म्हणून आता जरांगेची झोप उडालेली आणि जरांगेला लवकरच मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची वेळ येणार आहे आणि ते आपलं पूर्ण महाराष्ट्राला दिसल. जरांगे लवकरच मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेला दिसल, कारण जरांगेला प्रसिद्धी आणि पैसा याच्याशिवाय झोप येत नाही. कुठेतरी उपोषणाच्या नावाखाली पैसा गोळा करण्याचं काम जरांगेचं असतं आणि उपोषणाच्या नावाखाली समाजाला वेड्यात काढायचं आणि राज्य सरकारला वेठीस धरायचं. परंतु आता राज्य सरकार सुद्धा वेठीस धरायला गेलं तरी राज्य सरकार आता त्याच्या मागे कोणी राहिले नाही हे राज्य सरकारला माहिती. त्यामुळे जरांगेचं अस्तित्व संपलेलं आहे आणि जरांगेला सरकार घाबरत नाही. खरं तर आता मराठा समाजाचा नेता सुरेश धस झालेला आहे, त्यामुळे जरांगेला कोणी म्हणजे जुमानत नाही. राज्य सरकार जरांगेला आता कोलतंय, त्यामुळं जरांगेचं आता काही राहिलं नाही, म्हणून जरांगेची ही नौटंकी सुरू आहे.